आणि अ, त्यानंतर माननीय श्री संतोष जाधव उपस्थित आहेत. तर सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी अ, शब्द तालुका स्तरावर राबवत असतो. त्याचा मेन उद्देश असा आहे की आप- विविध रानभाज्या आहेत, परंतु त्याची ओळख शेतकऱ्याला नसते, त्याच्यानंतर नागरिकांना तर नसतेच. शेतकऱ्याला सुद्धा काही भाज्या पण आपल्याला माहिती की याच्यावर कोणत्याही प्रकारे कीटकनाशक असो किंवा जे अ, कोणतंही खत दिलं जात नाही किंवा रासायनिक कीटकनाशक दिलं जात नाही. त्याच्यामुळे पूर्णपणे नैसर्गिक आणि नॅचरल पद्धतीने हे शेतामध्ये उगून आलेले असतात. आणि त्याचं दुसरं महत्त्वाचं आहे की विविध प्रकारचे जे व्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, जे की आपल्या आहारामध्ये अ, त्याची खूप गरज आहे. कमी प्रमाणात जरी असेल तरी पण खूप मोठ्या प्रमाणात अ, त्याच्यामुळं या ज्या रानभाज्या आहेत त्यांना कुठेतरी एक प्लॅटफॉर्म आपल्याला अ, शहरी ज्या काय आपल्या महिला बचत गट आहेत त्यांना बी एक रोजगाराची संधी, चांगल्या प्रकारच्या पालेभाज्यांचा समावेश व्हावा यासाठी आपण हा कार्यक्रम ATMA अ, या ठिकाणी आपण अ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपले सभापती आणि उपसभापती साहेब दोघं पण आहेत. त्या या ठिकाणी आपल्याला तर अ, आ- शिमला मिरची आहे, टोमॅटो आहे, मोठ्या प्रमाणात आवश्यक आहे त्याच्यामुळे. आणि या फवारणी सध्या परिस्थिती आहे. आता आपण जर विचार केला तर अ, शिमला मिरचीमध्ये मॅडम चोवीस फवारण्या घेतल्या जातात. आपण काय करताय असं उपलब्ध आहे. त्याच्यामुळे त्याला प्रोत्साहन रानभाजी महोत्सव सर अ, एक परळी तालुका असेल, अंबाजोगाई, याचा काही शेतकरी अशा जर भाज्या पुढे आल्या तर लोकांमध्ये ते नागरिकांची जी न्यूट्रिशन रिक्वायरमेंट आहे ते अ, अ, त्यांना ती फुलफिल होईल. यासाठी आपला हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आपल्याला तर अ, सर्व.
दिवाळे मॅडम यांना विनंती.
नमस्कार आदरणीय काकाजी, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सभापती, तहसीलदार साहेब, टी ओ साहेब, सी डी पी ओ, गट शिक्षण अधिकारी असलेले सर्व कृषी विभागाचे, पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी आणि त्याचप्रमाणे जे शेतकरी या रानभाज्या अ, अतिशय कमी कालावधीमध्ये इथे घेऊन आले. अ, खरं तर स- रानभाजी महोत्सव अ, हा घेणं ही काळाची गरज झालेली आहे, कारण अ, आपण पाहतो की आपले जे पूर्वज होते, जे काही आपले वाडवडील असतील, आपल्या आजोबांच्या काळात, आजीच्या काळात या अ, ह्या ज्या पण कुठेतरी अ, ज्या काही रेग्युलर भाज्या आहेत त्यांचा आणि प्रोटीनचा एक महत्त्वाचा स्रोत या सर्व रानभाज्या असतात. तर अ, पुढे दिवसामध्ये ज्या काही रानभाज्या असतात त्या.